संत आणि महापुरुष यांच्या वचनांनी परिपूर्ण अशा महावचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण भारतीय संस्कृतीत नागपंचमीचे महत्त्व पाहणार आहोत. भारतीय संस्कृती आपल्याला मानव तसेच मानवेतर सृष्टी अर्थात पशुपक्षी प्राणी यांच्याकडे प्रेमाने कसे पाहायचे हे शिकवते. म्हणूनच ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीत जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, अर्थात जो जो प्राणी दिसेल तो तो प्रत्यक्ष परमात्मा आहे असे समजावे असे सांगितलेलं आहे. गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अनंत चास्मी नागाणाम, नागामध्ये मी अनंत अर्थात शेषनाग आहे. भगवान शंकराच्या गळ्यात नाग दिसतो म्हणून त्यांना नागेंद्र हराय म्हणतात. तर भगवान विष्णू शेषनागाच्या वेटोळ्यावर शयन करतात म्हणून त्यांना भुजग शयनम असे संबोधले जाते. यावरून एक बाब निदर्शनास येते की भारतीय संस्कृतीत नागाबद्दल प्रेम, भूतदया दाखवण्यासाठी भगवंतांनी सुद्धा त्यांना आपल्याजवळ स्थान दिलेले आहे. याशिवाय शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान करणाऱ्या उंदरासारख्या प्राण्यांचा तो नाश करतो म्हणून नागाला शेतकऱ्याचा मित्र म्हटले जाते. नैसर्गिक अन्नसाखळीत नागाची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. काही औषधामध्ये नागाचे विष हे प्रतिविष म्हणून वापरले जाते. अशा पद्धतीचं भारतीय संस्कृतीत नागपंचमीचं महत्त्व आपल्याला दिसून येते.